कारण का मला आठवतं केसरकर साहेब 2009 मध्ये त्यांची एक व्हॅन होती आणि मी खासदारकीचा उमेदवार होतो आणि केसरकर साहेब जेव्हा जेव्हा माझ्या प्रचाराला होते ती निवडणूक मी जिंकलो. 2009ला माझ्या प्रचारात होते आणि त्यांनी तो पूर्ण मतदारसंघाचा दौरा काढला होता. तेव्हा मला वाटतं केसरकर साहेब आमदार नव्हते, मला त्यांनी अगोदर खासदार केलं आणि मग ते आमदार झाले. आणि म्हणून मनापासून केसरकर साहेबांना खरोखर मला उलट केसरकर साहेबांची मदत अशी झाली माझ्या निवडणुकीला, कारण का तिकडचे जे माजी आमदार, ज्यांना मी माजी आमदार केलं, त्यांना आम्ही असं आमचा काउंटर असा असायचा की बघा केसरकर साहेब तिकडे किती पैसा नेत आहेत, तिथे पैशाचे धबधबे पडतायत आणि आपल्याकडे साधे थेंब देखील पडत नाही. असं आम्ही केसरकर साहेबांचा उल्लेख आमच्या त्या मतदारसंघात करायचो की केसरकर साहेब एवढा पैसा आणायचे. संजू बोलला त्याच्या मनोगतामध्ये खरंच आहे, तुम्हाला माहिती सुद्धा नाही केसरकर साहेबांनी किती पैसा मतदारसंघात आणलाय. जर प्रत्येक गावात जर तुम्ही बघितलं, सिंधुरत्न वगैरे तर ठीक आहे, पण मंत्री म्हणून केसरकर साहेबांनी जो पैसा आणला ना, खरं तर पत्रकारांनी ह्याच्यावरती एक वेगळी डॉक्युमेंटरी करावी की केसरकर साहेबांनी मतदारसंघासाठी किती पैसा आणला. किमान 30 मिनिटाची डॉक्युमेंटरी होणार तुमची, किमान फक्त कामं जरी सांगितली तर. म्हणून इतकी मोठी व्यक्ती आपली इकडे आमदार म्हणून आहे, म्हणून त्यांना त्यांचं केलेलं कार्य, त्यांचं केलेलं काम हे लोकांना कळलं पाहिजे, समजलं पाहिजे. ह्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना हे करा, त्यांची साथ द्या, कारण का आता खरोखरच काम डिलिव्हर करण्याची आता गरज आहे.